श्री हरिहर केशव गोविंद महाराजांच्या पावनभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथे 14 फेब्रुवारीपासून गावकरी भजनी मंडळ व उक्कलगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण स्वरभास्कर अनंत महाराज काळे संगमनेर, कीर्तन ममन्य हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख अकोले, वारकरी भूषण हरिभक्त परायण अनिल महाराज पाटील बार्शी, समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज खळेकर खडांबे, युवा कीर्तनकार हरिभक्त परायण अक्षय महाराज उगले जेऊर हैबती, विनोदाचार्य हरिभक्त परायण सुधाकर महाराज वाघ पैठण, मृदुंगाचार्य मृदुंग महर्षी हरिभक्त परायण युवराज महाराज देशमुख आळंदी अशा नामवंत कीर्तनकारांनी टाळ, वीणा, मृदुंग व हरिनामाच्या जयघोषात सप्ताहात 7 दिवस कीर्तनरूपी सेवा दिली व तर वैराग्यमूर्ती हरिभक्तपरायण एकनाथ महाराज चत्तर शास्त्री कान्हूर पठार यांच्या सुमधुर वाणीतून कालाचं कीर्तनानं उक्कलगावातील ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता झाली. यावेळी हजारोंच्या संख्येनं पंचक्रोशीतील नागरिकांनी प्रसादाचा लाभ घेतला.
उक्कलगाव आणि उक्कलगाव पंचक्रोशीत आज आम्ही गेल्या 3 वर्षापासून आम्ही कुठलंही राजकारणातील मतभेद बाजूला ठेवून हा हरिहर भजनी मंडळाच्या वतीनं सप्ताह आयोजित केला आणि या सप्ताहाला गावातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाला, जेणेकरून आज हे सप्ताहाचं तिसरं वर्ष आहे आणि गेल्या 60 दिवस असं उक्कलगाव येथील एकही समाज असा राहिला नाही की अन्नदानाला त्यांनी सेवा दिली. गावातील सर्वांना सोबत घेऊन हा सप्ताह आम्ही अतिशय उत्कृष्टरित्या आज संपन्न केला आणि या सप्ताहाचं विशेष असं व्यासपीठ ज्यांनी बघितलं ते आमच्या गावचं भूषण रवींद्र महाराज मुठे, त्याचप्रमाणे बाबा महाराज ससाने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा सप्ताह अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडला. त्याचप्रमाणे या गावाला विशेष असं आम्ही जी हरिहर केशव गोविंद भगवान महाराजांच्या कृपा आशीर्वादानं हा सप्ताह संपन्न होत असताना आम्ही गेल्या 200 वाचक ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यासाठी या ठिकाणी बसले होते. मी विशेष असं त्यांना धन्यवाद देईल. आणि आज ही जी महाप्रसादाची पंगत आहे, आज आम्ही जवळजवळ 5-6 पोत्यापर्यंतच्या बाजरीच्या भाकरी आणि आमटी हा विशेष सगळ्या समाजातून या ठिकाणी आम्हाला मोठं सहकार्य मिळालं. आणि आजचा काल्याचा महाप्रसाद आमचा हा 6 पोते बुंदीचा, त्याचप्रमाणे अतिशय भव्य दिव्य अशी ही पंगत या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बघाल की इथे सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आम्ही कुठलंही राजकारण या सप्ताहामध्ये न आणता धार्मिक रीतीने आमचे मार्गदर्शक आदरणीय वरदविनायक सेवाधाम परिवारातील हरिभक्तपरायण उद्धव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह आम्ही अतिशय यशस्वीरित्या पार पाडतोय. तुम्ही जर या सप्ताहाची रूपरेषा बघितली तर या सप्ताहाचा उलाढाल आमची जवळजवळ 16 ते 18 लाखाच्या आसपास ही उलाढाल या सप्त्याची आहे. परंतु आमचं जे विभाजन झालं, आम्ही जे संतपूजन आहे ते गावातील सर्व समाजाने आम्हाला सहकार्य करून हे संतपूजन घेण्यात आलं. त्याचप्रमाणे जे प्रसादाच्या पंगत आहे त्या देखील आम्ही सर्व गावातील जे नागरिक आहे त्यांनी विशेष असं या पंक्तीसाठी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि आपण आम्हाला या ठिकाणी आमच्या सप्ताहासाठी आपण लाईव्ह प्रक्षेपण केलं त्याबद्दल देखील आपल्याला धन्यवाद देतो.
श्रीरामपूर तालुका व अहमदनगर जिल्हा यामधला उक्कलगाव या गावामध्ये गेल्या 3 वर्षापासून श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह हा मोठ्या उत्साहात आज 7 दिवस पूर्ण होऊन आणि त्या सप्त्याला मोठ्या संख्येने विविध maharashtra तील मोठे संतकार महाराज इथं येऊन त्यांनी भव्य असं कीर्तन इथं केले आणि या कीर्तनाला आपल्या पंचक्रोशीतील श्रीरामपूर तालुक्यातील नगर जिल्ह्यातील सर्व मान्यवर व जे भक्तगण हे सर्व उपस्थित राहिले. आणि विशेष म्हणजे आमच्या या सप्त्याला उक्कलगावच्या याला म्हणजे जात पात न पाळता सगळ्या धर्मातील सर्व म्हणजे एकलव्य संघटना असेल किंवा गावातील इतर सर्व समाज असेल त्यांनी मोठ्या संख्येने भव्य मिरवणूक करून आणि त्या सप्त्याच्या पंक्ती दिल्या. आणि तसेच आज हा शेवटचा दिवस तो पण एक मोठ्या संख्येने उत्साहित शाळा इथले सगळे शाळेतील शाळकरी मुलं येऊन त्यांनी आज इथं सप्त्याला वाढण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. तेव्हा मी या सप्त्याचं खास नियोजन असं आहे का हे आमच्या गावातील सर्व भजनी मंडळांनी हे नियोजन केलेले आहे आणि त्यांना सर्व इथं राजकीय कोणता गट तट नसताना सर्व ग्रामस्थांनी उक्कलगाव ग्रामस्थ व पंचक्रोशीतल्या सर्व भाविक भक्तांनी त्यांना मोठ्या संख्येने मदत केली. तसंच मी सर्व भाविक भक्तांचे व भजनी मंडळांचे उक्कलगाव ग्रामपंचायतच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि असंच इथून पुढं सर्व ग्रामस्थांनी व सर्व पंचक्रोशीतील भक्तांनी असंच भजनी मंडळाला सहकार्य करावं अशीच मी हरिहर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra, जय हरी.
मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.